Hello, good morning. नवीन एनर्जी घेऊन आलेल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. सकाळी लवकर उठले, अंगणात सडा रांगोळी झाल्यावर आंघोळ करून घेतली आणि लगेच देवपूजा पण करून घेतली. अखंड दिव्याला तेल घातले, धूप दाखवून घेतले आणि मग लगेच घटाला पाणी पण टाकून घेतले. आज घटाला रुईची किंवा मग बेलाची माळ घालायची होती. बेलाचे पानं आहेत आमच्याकडे, पण कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे त्या पानांवर काहीतरी रोग पडला, असे छिद्रे छिद्रे पडलेत त्यांना. मग मी रुईच्या पानांची माळ घातली. सकाळी सगळ्यात पहिले जर पूजा झाली ना तर अगदी प्रसन्न वाटतं, मग पुढचा दिवस पण खूप छान जातो. देवीचे रूप तर इतके छान दिसते की आपलीच नजर लागेल तिला. नवरात्रीमध्ये मी रोज दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करते, त्यासाठी मी लवकर उठले होते. आधी पाठ वाचन करून घेतले म्हणजे तिथून पुढे बाकीची कामे दिवसभर चालली तरी काही प्रॉब्लेम नाही. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केलेले खूप चांगले असते. पाठ वाचून होईपर्यंत राजविका उठली होती, तिला आंघोळ घातली आणि तिला छान तयार केलं. ट्यूजडे आणि वेनसडेला राजविकाला स्पोर्ट ड्रेस असतो. हा ड्रेस तिचा खूप आवडीचा आहे, त्यामुळे ट्यूजडे आणि वेनसडेला स्कूलला जायला ती खूप एक्सायटेड असते, खूप खुश पण असते. आज मी तिला टिफिनला मेथीची भाजी केली होती. भाज्या जास्त आवडीने खात नाही, घरी तर अजिबातच खात नाही, पण स्कूलमध्ये इतर पण मुले असतात, मग त्यांच्यासोबत तरी खाल्ली जाते. तरी रोज मला सांगत असते आल्यावर की आज यांनी जंक फूड आणलं होतं, मला पण तू जंक फूड देत जा. नंतर ती स्कूलला गेली. मम्मींचे नवरात्रीचे उपवास चालू आहे, मग त्यांना भगर आणि साबुदाण्याचे डोसे बनवणार होते मी. त्यासाठी एक वाटी भगर घेतली मी आणि त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा, दोन्ही पण एकत्र करून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आधी आणि मग चार पाच तास भिजत घातले, म्हणजे छान भिजते पण, मग फाईन पेस्ट तयार होते. माझे बाकीची कामे आवरेपर्यंत साबुदाणा आणि भगर खूप छान भिजलं होतं. मग मिक्सरमध्ये पाच ते सहा मिरची आणि शेंगदाणे टाकून छान वाटून घेतलं. मग दुपारी त्यांना गरम गरम डोसे बनवून दिले, खूप छान झाले होते. हे जर प्रमाण घेतलं ना अगदी खूप छान डोसे तयार होतात, तव्याला चिटकत पण नाही, फक्त सुरुवातीला तेल घालावं लागतं. मग खूप कडक पण नाही आणि खूप लूज पण नाही, असे खूप छान डोसे तयार झाले होते. डोस्यांसोबत मी भेंडीची भाजी केली होती. आमच्याकडे नवरात्रीमध्ये भेंडी आणि लाल भोपळा खातात, काही काही तर शेपूची भाजी पण खातात, पण मग मम्मी नाही खात, त्या फक्त भेंडी आणि लाल भोपळा खातात. भेंडी पण सिम्पलच बनवली होती मी, कारण उपवास असल्यामुळे दुसरं काही टाकता येत नाही, फक्त हिरवी मिरची, मीठ आणि भेंडी.
सिम्पलच भेंडी असते पण खूप छान लागते ती. दुपारी जेवण झाल्यावर थोडासा आराम केला, राजविकाचा अभ्यास घेतला, मग पुन्हा संध्याकाळचं रुटीन चालू होतं. आज संध्याकाळच्या जेवणात मी काळ्या मसाल्यातली मठाची आमटी बनवली होती. यांना काळ्या मसाल्यातली आमटी खूप आवडते. त्याच्यासोबत भाकरी असली की मग भाकरी कुस्करून ते आमटी आणि भाकरी खातात. स्वयंपाक झाल्यावर आरती केली, मग आम्ही सगळ्यांनी सोबत जेवण केलं. आमच्याकडे रात्रीचे जेवण सगळे सोबत करतात. दिवसभर कोणी वेगवेगळ्या टायमिंगवर जेवायला येतं, पण संध्याकाळी सगळे सोबतच असतात. रात्रीचं जेवण झाल्यावर सगळं आवरून घेतलं, मग राजविकाचा थोडासा अभ्यास घेतला, मग ती झोपली. थोड्या वेळ टी व्ही बघितला आणि असं संपवला माझा आजचा दिवस. उद्या पुन्हा भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.